नमस्कार मंडळी. मायबापा इतके मूर्ख माणसं न गधे माणसं जगात नाही. मी जे सांगू राहिलो ना, खोटं सांगणार नाही. मायबाप एकदा पोरग लग्न झालं, पोराचं लग्न झालं ना, तर त्यानं पटापट जीव द्यायला पाहिजे. त्याचा जगून फायदा नाही. मायबाप मूर्ख माणसं आहेत, काही फायदा नाही त्याचा जगून. तुम्ही माणसांना असं काय बोलता, पण मी खरंच खरं बोल राहिलोय, 100% खरं बोल राहिलोय. चुकीचं बोलून मला फायदा नाही. आता मी शेतात आलोय, दिसतं शेत तुम्हाला? या पाय शेत आहे, पळाटी. मी ड्युटीला राहतोय, बायको पोरं सोरं संग आहे, फ्लॅटमध्ये राहतोय शहरात. घरी यायला फक्त सांगतो की तुम्ही हे काम करा. ही पळाटी आता उपटायची राहिली, दिसती तुम्हाला ही पळाटी? ही पळाटी उपटायची राहिले, याचा रोट्या करायचा आहे, याच्यात गहू पेरायचा आहे, अजून काहीच झालं नाही. ह्या म्हाताडा म्हाताडीनं काही केलं नाही, हे जगून फायदा नाही. म्या काय करायचं, काय करायचं म्या? तिकडं ड्युटी झक मारायची, ड्युटीला बायको सांभाळायची, पोरायचं शिक्षण भागवायचं, काय करायचं? हे मायबाप काय कामाचे? त्याच्यापेक्षा हे जहर खाऊन मरत काऊन नाही? यायनं मरायला पाहिजे. आम्हाला एका परची मोकळीक भेटली ना, आम्ही आमचं नाही पिकलं चालन. आम्हाला ह्या अशा मायबापाची गरज नाही. हे आता जर मेले तर परवा नाही. काय फायदा आहे हो? काय फायदा आहे? नुसते सांगायला आम्ही तुम्हाला शिकवलं, उपकार केले. शिकवलं, शिकवलं म्हणजे उपकार झाले का हो? ह्या म्हाताडा म्हाताडीनं शिकवलं आणि नोकरीला लावलं म्हणजे उपकार झाले का? उपकार झाले? अरे नुसतं शिकवलं, पण आम्हाला अभ्यास करणं पडला, अभ्यास करणं पडला, भुगा करणं पडला या डोक्याचा. खोटं सांगणार नाही. भुगा झाला हो, भुगा बांधा. आणि हे काय म्हणतेत, आम्ही शिकवलं, खर्च आला. आला असेल ना खर्च, आला असेल खर्च. मग अवलाद आहे, अवलादीसाठी खर्च आला असेल, मग काय जगात दांडोरा पिटत बसायचं का? जगात दांडोरा पिटायचा का की बा आम्ही शिकवलं, आम्ही शिकवलं, आम्ही खाऊ पिऊ घातलं? कोण नाही. अहो कुतरडी जनती राव, कुतरडी, कुतरडी बी जनली तरी तिचे पिले काय एवढं कोणाच्या भरोश्यावर राहत नाही कोणाचं. कुतरडी जर मेली ना भाऊ, कुतरडी मेली ना तर ते पिले मरत नाहीत.
हे म्हाताडा म्हाताडी आणि म्हाताडी नुसती आमची जंदून टुलईनं, या म्हाताडीनं जन्म द्याला नुसता, जन्म द्याला हो, वाया गेला जन्म द्याला याय ना, हराम खोराने मेले पुरले. काय म्हणून आम्ही तुम्हाला शिकवलंय, अमुक केलंय, तमुक केलंय, काही नाही, काही उपकार नाही केले. हे अवलादीसाठी करावंच लागतंय, प्रत्येक मायबापाला करावं लागतंय. हेच काय करू राहिले? आईला टनाज हो यायची यायला का हो काय वावरात नुसतं एवढंच सांगितलं ना की म्हातारडीला की तू त्या म्हातारड्या मागं नुसत्या पळाट्या जमा कर. त्या म्हाताड्याला सांगितलं तू चिमटा घे आणि या पळाट्या उपट, आपल्याला गहू पेरायचा आहे, बरोबर का नाही? शहरात काय लागत नाही, काय लागत नाही शहरात खायला. शहरात तुम्हाला सांगतो गहू गोटा हे सगळं सगळं एकत्रीचं धान्य, भाजीपाला सगळं एकत्रीचं धान्य. मग याला काम करायला काय रोग आला का या म्हाताड्याला? आणि म्हाताडीनं मागं जर नुसत्या पळाट्या उपटल्या, नुसत्या पळाट्या जमा केल्या दिवसभर, खायला तर अंगी लागन निदान, जे खातेत ना थापून हे तर अंगी लागन. ते म्हणते तुम्ही काय कामाचे ना, आम्हाला पगार पाठवा घरी खाली यायला, यायला पगार पाठवायचे. आता यायला नवे आहे का? अब यायच्या मसनात गावरे गेले ना, आता यायला काय ताजं व्हायचं का? आता कुस्त्या खेळायच्या का यायला? ह्या म्हाताडा म्हाताडीला आता कुस्त्या खेळायच्या का? म्हणून यायला चांगला चुंगला बांबुऱ्या खायला पाहिजे. आम्हाला पगार पाठवा म्हणतात, पगार पाठवा. कशाला पाहिजे पगार यायला? हा यायला म्हातारपणात काय करायची पगार आता? ते काय नाही, याय ना यायची माय नीट घालाव, वावरात काम कराव. आमच्या मागं कमी कामं नाहीत, आमच्या मागं आमच्या दिवट्या सांभाळता सांभाळता नाकी नव्हे जे काय पैसे येत असतील त्याच्यामध्ये परपंच दाखवता दाखवता नाकी नव्हे येले. त्याच्यामुळे ह्या म्हाताडा म्हाताडीचा जरसा का उपयोग नाही, आणि कोणता बी मायबापा असो मला ते आवडणार नाही. काही खरं नाही यायचं, हराम खोरायचं. नुसते सांगतेत आम्ही लय केलं ना आम्ही लय केलं. अरे तुम्ही नुसतं जंदून ठुलं हराम खोराव, जंदून ठुलं नुसतं. कुतरडे जनतेत ना कुतरडे, बुळू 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 लेकरं कुतरडीला कुतरडे होतेत, पिल्ले होतेत ना. आणि याईनं काय कमवून ठुलं एवढं? हे माय फक्त 4 एकर जमीन घेऊन ठुली हीच का? याईनं फक्त ही 4 एकर जमीन कमवून ठुली, म्हणते आम्ही कमवली तुमच्यासाठी. अरे आमच्यासाठी कमवली तर मग काय उपकार झाले? मायबाप आहे ना तुम्ही, मायबापानं मायबापाच्या दर्जानं राहायचं, लेकरा बाळाला तकलीफ द्यायची नाही. मी या माताचा माणूस आहे, मी तुम्हाला बोलत असन, तुम्हाला राग येत असन की बा हा माणूस काय बोलू राहिला, पण मी 100% खरं बोलू राहिलो. मला या म्हाताडा म्हाताडी लेकराचं लग्न झालं ना, तुम्हाला सांगू राहिलो मी, पोराचं लग्न झालं, हात पिवळे झाले, सून घरी आली, यायनं यायचं काही प्यायचं आणि मरून जायचं तिकडं. सून घरी आली ना, सून घरी आल्यावर आम्हाला छान नाश्ता झाला का नाही अजून, यायची टेक सुना पुढं यायची टेक. अरे काय तोंड जातं मग कुठं, काय म्हणून चहा द्यायचा यायला, काय म्हणून पोहे द्यायचे यायला. चहा आणि पोह्याच्या लागी नाही ये. ती बिचारी दिवसभर तिला घरचं काम जातंय, घराला फडा मारणं लागतो, तांदूळ निसणं लागते, गहू निसणं लागते, लेकरं सांभाळणं लागते. थोडाफार टाईम जर भेटला तर पहा ती TV. आता TV वस्तू पाहायची आहे का नाही? पाहायची आहे ना TV वस्तू. मग तिनं TV पाहिलं तर यायला कशाला फोड उठायला पाहिजे या म्हातारडीला? फोड उठायला पाहिजे या म्हातारडीला की पोरगी TV पाहती, तुम्हाला चहा देत नाही, त्या म्हातारड्याला सांगती, त्याला शिकवती, ते जस काय लगे भारीच बांधणार आहे उपटून. त्याला सांगती की ही पोरगी अमुक करती, ही पोरगी तमुक करती, आणि ते बी वबडं खोकत खोकत येतंय आणि आम्हाला शहाणपणा शिकवतंय. फोन करतं तिकून, आलो पैसे पाठवा, गहू झाले. अरे भीक मागा ना आराम खोरा हो, भीक मागा तुम्ही, भीक. तुम्ही त्याच गतीचे. प्रत्येक जणाला सांगू राहिलो मी, म्हातारा म्हातारी कोण सांभाळायची नाही, हे सांभाळायच्या लायकीचे राहिले नाही. हे जर म्हणता असले तुम्हाला नोकरीला लावलंय ना तर काही उपकार केले नाही. प्रत्येक मायबाप उपकार करतेत. आता आपण नाही आपल्या लेकराला शिकू राहिलो, खर्च आपल्याला बी लागूनच राहिला का नाही? लागूनच राहिला ना खर्च. मग याय ना काय नवं करून दाखवलंय, काय करून दाखवलंय? आणि त्या सुनाला त्रास, त्या म्हातारडीचा, त्या सुनाला त्रास. ठेवले नाही म्या, 4 दिवस ठेवले नाही तिथं बंगल्यावर. ही ठेवायची गोष्टच नाही. 4 दिवस नाही चांगलं वा म्हणलं घराला, घरच्या घरी राहा. ते गळत असते ना पत्र, ते तुम्ही त्या गळक्याच घरात शोभा देता आणि तुमची लायकी तिथलीची. त्या वाबड्याला बी कडक सांगितलं आणि त्या ओबडीला कडक सांगितलं की तुमची लायकी तीची, तुम्ही त्या घरामध्ये माय घाला, इकडं मायाकडे येऊ नका. हे खोकतन रातच्या तुम्हाला सांगतो, ते ओबडं खो खो मरणाची बेडकी त्याला, ते माया बांगल्यात तिथं खोकायला लावायचं त्याला, तिथं थुकायला लावायचं त्याला बांगल्यात. अरे तिकडंच खप म्हणलं त्याला. तुम्ही बी ध्यानात ठेवा, तुमचे बी जर मायबाप असे असतील ना बलुत्या खोडीचे, बलुतेच असतील ते, त्या हिच्यावर संस्कार नसतेत, त्या हिचे ना त्याला बंगल्यात ठेवायचं कामाचे लोक नसते ती. तुम्हाला सांगू राहिलो, खोटं सांगणार नाही. काय ना फेकून डोंगावर लात मारायची त्या वबड्याच्या आणि त्या वबडीच्या बी. मी तर आता आले ना ते तर तिला सांगतो, या म्हाताडा म्हाताडीला आहे ना ढोंगावर लाता मारून काढून दे. हे त्याच खोडीचे तिकडं भीक मागतील ना, मागू दे, मागू दे भीक. लाखभर रुपये पगार भेटतो राजा हो, लाखभर रुपये पगार भेटतो महिन्याचा. कुठं जातो पता लागत नाही. घरात लागतं का नाही खाया पियाला? लेकरं खाते पिते येत आता. ती बी बिचारी, तिला साड्या सुड्या कपडे लत्ते लागते, मला बी कपडे लागते, लोकांचं देणं घेणं लागतंय. आता ते दोन बंगले, तिसरा एक ताळ चढवावं म्हणलं औंदा भाड्यान देता येईन, निदान भाड्यान द्यायला देऊन पैसे आपल्याला आपल्या संसाराला लागतील. पण यायचं दर महिन्याला तुमनं मला पैसे पाठवा, आम्हाला पैसे पाठवा, त्या म्हातारडीला दवाखान्यात कापायचे, म्हातारडी फोन करती, त्या म्हातारड्याला दवाखान्यात कापायचे. यायला दवाखान्यात पैसे लावायचे कशासाठी? काय गरज आहे यायला? जगायचंय कुठपर्यंत? आता लेकरा बाळाचे लग्न झाले ना, झाले ना लग्न, मग आता मरा ना, मरा मरा ना, काय राहिलं आता याच्या अजून? मेलेले पुरले. अहो एक खटी 10-20 हजार यायच्या तेरशाला लावलेले पुरले, एक खटी 10-20 हजार यायच्या तेरशाला लावलेले पुरले. पण हे बार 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 पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या, कुठून द्यायचे पैसे? इकडं का झाड आहे का म्हणून उलवायचं कल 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 आणि जमा करायचे पोत्यात आणि यायला नेऊन द्यायचे. आणि दिले बी असते नेऊन. यायनं काय केलं, काय केलं यायनं? त्या इथलं फक्त विचारपूस केली ना जर शिक तर ते म्हणते आम्ही यायला शिकवलं आणि नोकरीला लावलं. काय शिकवलं हो? काय शिकवलं? अहो आम्हीच अभ्यास केले मारणाचे, चिडीवर अभ्यास केले, लाईटावर अभ्यास केले. लाईन गेली ना तर आम्हाला लाईटावर अभ्यास करायला अभ्यास करावा लागेल लाईटावर. आणि परीक्षेच्या दिवशी आहे ना, परीक्षेच्या दिवशी अशी माटमुट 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 करे अभ्यास करावा लागे. साध्या नसतात परीक्षा. आणि ज्या टायमाला निकाल लागायचा ना, निकाल काळीज धडधड करतंय, बीपी वाढती माणसाची. त्या टायमाला आम्ही निकाल पाहायला जाय ना, आणि निकाल पाहून आलो, पास जर झालो तर मग मन आनंदी व्हायचं. आणि घरी येऊन पाहिलं ना, आणि याला जर सांगितलं नाही वाबड्याला, ह्या वाबड्याला सांगितलं तर हे वबडं काय करे, त्या म्हाताडीला सांगे मला 100 रुपये दे बरं, 100 रुपये त्या म्हातारी कोण घे आणि जायन ते पेढे आणि ते पेढे. अरे काय पेढे, काय म्हणून पोरगं पास झालंय. अरे पोरानं स्ट्रगल घेतलंय, पोरानं मेहनत घेतली म्हणून पोरगं पास झालं. तुम्ही काय नाही केलं, तुमच्या 100 रुपयाच्या पेढ्यांना नाही मेळ बसत.
हा, पेड्यानं मेळ बसत नाही. 100 रुपयाच्या तुम्ही काही केलं नाही. आम्हालाच अभ्यास करावा लागला, आम्हालाच आमच्याच ज्या हातीवर आमच्याच हिमतीवर ह्या नोकरीला लागणं पडलं आणि नोकरी करणं पडू राहिली, बरोबर ना? आणि ह्या हराम खोरायला नुसतं वावरात पळाठी उपटा. त्या म्हाताऱ्याला म्हणलं चिमटा असन शेजाऱ्याचा, चिमटा घे आणि ती पळाठी उपट. त्या म्हातारडीला म्हणलं ती पळाठी त्याच्या मागं जमा कर. फोनवर सांगितलं तिला, जमा कर, मी येतो आणि पेरून देतो, रोट्या करून घ्या, मी त्या रोट्यावाल्याचे पैसे देतो. चुकलं का मग काही? आलो ना आता वावरात, आता वावरातच बसेले आणि तुमच्याशी बोलून राहिलो की हे पाय पळाटी अजून तशीच पडली, उपटायची. कधी उपटायची होई? यायला काय रोग आला का? नुसते आराम करते, नुसते घरी खोकतेत. हे म्हणतं मला ताप आलाय आणि ते म्हणतं मला ताप आलाय. यायला काय रोग आले, ताप आले यायला? तर यायला म्या इकडं वावर पेरायसाठी यायचं म्या का यायला दवाखान्यात न्यायसाठी यायचं म्या? म्या पैसा वावरात ओतायचा आहे का यायच्या दवाखान्यात ओतायचा आहे? कुठं लावायचा पैसा? कुठं कुठं लावायचा पैसा? काय झाड आहे का पैशाचं? हा आहे का झाड? समजते ना तुम्हाला मी काय म्हणतो? तर मला ह्या बाबतीत मी लय कडक माणूस आहे. यायनं यायचा आटपतं घ्यावा, यायनं मरावा, आता काही राहील नाही. यायच्या मासनात गावऱ्या गेल्या, गड्ड्यात पाय उतरले नाही यायच्या आता. अरे गड्ड्यात पाय उतरले मग राहिलंय काय? माईचे खडमी आवला दी कुठाल्या यायला ना भाऊ, बक्सायला नाही पाहिजे. अरे याय ना आम्हाला तकलीफ दिल्यापेक्षा तिकडं झोळी करून भीक मागलेलं पुरलं ना. गावोगाव हिंडा ना म्हणा, जा ना भीक मागा ना, कसे बी लोक देतेत ना भाकरी. अहो लोक भाकरी देतेत, लोक आता कुताड्याला दोन दोन पोळ्या फेकू राहिले, मग यायला एक पोळी देणार नाही का? अर्धी अर्धी फाडून जर हिच्या बी झोळीत आणि त्याच्या बी झोळीत जर टाकली, टाकणार नाहीत का लोक? जा मारा म्हणा तिकडं, खाऊ द्या आम्हाला आबानं काय होईल पा, आमचंच आम्हाला लय होईल. आणि हे हरामखोर मायबाप, मी तीनदा तीनदा सांगतो, हे मेलेलेच पुरले. मला मी ड्युटीला नसतो ना, ड्युटीला जर नसतो ना तर मी डायरेक्ट इंटरेस्ट आणला असतं आणि गट गट यायला पाजून दिलं असतं. काय वाटतंय आता ड्युटीला आहे ना, मग ड्युटी जाईन, नाही तर यायला एका चटक्यात नळडीला नक दिलं ना या म्हातारडीच्या बिन म्हातारडीची बा जागीच मरून पडतीन, जागीच. हां जागीच मरते ते. पण ड्युटी आडवी येऊ राहिली. ड्युटी आडवी कसं जर माहीत झालं आणि गोष्ट फुटली की बा यानं म्हातारा म्हातारी मारली, तर मग ड्युटी जायचा भेवी. पोलीस केस झाली, कोण पाहिलं कोण काही झालं तर मग ते जरा अंगलट यायचो, म्हणून मी दम धरतो फक्त. नाही तर हे ना अहो एकाच मिनिटात म्हातारा म्हातारी लगेच जागीच उचलायची आणि जाळून टाकायची, टेन्शनच नाही काही. मी फक्त त्या ड्युटीला भिवू राहिलो पा. कसं लाखभर रुपयाची ड्युटी आहे बा, त्याच्यामुळे भानगड होऊ शकती.
चला काय हरकत नाही. मला असं वाटू राहिलं यायला पुन्हा याच्या मुंडक्यावर पाय देऊन कच कच सापाचं मुंडकं जसं पाय देऊन कुचलल्या जातं ना, तसं वाटतं यायच्या मुंडक्यावर पाय देऊन यायला म्हणा आता मी आलोय ना, मला पळाटी वावरात उभी दिसेले. आता मी दुसऱ्या चक्राला पुन्हा 8 दिवसाला सुट्टीच्या दिवशी सुट्टीच्या सुट्टीच्या दिवशी येतो भाऊ मी. आयतवारच्या आयतवारच्या दिवशी, रविवार रविवारच्या संडेच्या सुट्ट्या असतात ना, संडेच्या संडेला येतो मी. आता पुढच्या संडेला जर मला पळाटी उभी दिसली ना, गहू पेरायचा आहे, गहू नेणं लागते तिकडं, लेकरं बाळा काय खाती ना आम्ही काय खावा, सगळं एकत्रित आहे, लाखभर रुपये पुरत नाही महिन्याला, बरोबर ना? काय ना लय राग येईल. आता मी पुढच्या संडेला येवस्तोर यायला मी चांगलं खर्चून जाणार आहे की तुम्ही तुमची माय घाला. त्या म्हाताड्याला म्हणणारे ऊन काही खात नाही तुला, उन्हानं काही मरत नाही तुम्ही, काही रोग नाही आला तुम्ही, रोग नाही आला यायला यायला म्हणणारे तुम्ही तुमची माय घाला. ही पहिली पळाटी उपटा, 8 आला 8 दिवस मी येणार आहे संडेला, पळाटी उपटा, त्याचं रोटर करा, त्या ओबडीला सांगतो म्हातारडीला तू पळाट्या फास घाल, काय रोग नाही यायला यायला घालते ते फास. हां, आणि पुढच्या आयतवार लोक, पुढच्या संडे लोक, पुढच्या रविवार लोक मला वावर क्लिअर दिसलं तर बरं, नाही तर यायचा चेंदाच आहे ना हातानं मारतो, यायचे मुंडके सर्पासारखे कुचलतो तवा, कारण हे मरायच्याच कधी मरतेत काही समजेना. म्हणून बंधू मला लय राग येले की हे मरायला पाहिजे, बरोबर ना? हे एका लेकराची गत आहे, एका लेकराची हकीकत आहे, जे सर्व्हिसला लागतात, जे नोकरीला लागतात, ज्याचं मायबापाप्रती अशा भावना आहेत ज्या मी आता तुमच्या समोर व्यक्त केल्या, ज्या लेकराच्या मायबापाप्रती अशा भावना आहेत, हे मायबापाबद्दल हे बोलणे खरंच त्या मायबापानं लेकाच्या हातानं नाही स्वतःच्या हातानं जहर घ्यावं, जहर खावावं, जहर प्यावावं आणि सुख मरून जावावं, पण अशा लेकाच्या हातचं पाणीसुद्धा पिऊ नये. जे आम्ही सांगितलं ना, जे मी बोललो ना, जगामध्ये असे कितीक लेकरं आहे, कित्येक लेकरं असे पडेलेत की मायबाप त्याचे भीक मागू राहिलेत आणि ते नोकऱ्याला पण कोण्या मायबापाला थोडंसुद्धा पुसत नाहीत. असे मायबाप आहे. ह्या लेकरायचा व्हिडिओ तुम्हाला सांगितला, ह्या लेकरायचा व्हिडिओ, ह्या लेकरायचे एक तुम्हाला गोष्ट सांगितली की अशा प्रकारचे हे मादरचोद लेकरं आहेत जे मायबापाला पुसत नाहीत. मायबापानं जन्माला घातला हराम खोराव म्हणून तुम्ही हे जग पाहू राहिले. मायबापामुळं पाहणं चालू आहे आणि ते मायबापाला ह्या प्रकारचं शिक्षण देतात, ते मायबापावर अशा प्रकारचं रागराग करतात, ते मायबापावर असे चवताळू चवताळू जातात, ते मायबापाला खेटरं मारतात. अशा खेटरं मारणाऱ्या अवलादीसाठी म्हणून हा एक व्हिडिओ होता की ह्याच तुमच्या भावना का, हेच तुमचं शिक्षण का, हेच त्यानं तुम्हाला लावलेला जीव का, ज्या माऊलीनं बिचारीनं स्वतःच्या पोटाकडं पाहिलं नाही, स्वतःच्या अन्नाकडं पाहिलं नाही. किती दिवस उपाशी तापाशी या मादरचोदासाठी दिवस घातले. बाप सुद्धा उपाशी राहून याला शिक्षण शिकवलं आणि तो नोकरी लावल्यानंतर त्याचे हे शब्द मित्रांनो तुम्हाला कसे वाटले, तुम्हाला काय वाटलंय, कसं वाटलं एकदा कमेंट करून सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.